नमस्कार मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी एक लेटेस्ट न्यूज घेऊन आलो आहे जी शेतकऱ्यांची खूप फायद्याची आहे. तर बघूयात या ठिकाणी न्यूज. तत्पूर्वी आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी थोडा हे झालंय. तर मित्रांनो, पाहू शकता स्क्रीनवर तुम्ही, 24 फेब्रुवारीला मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करणार असं झी न्यूजने वृत्त प्रसारित केलं आहे. पाहू शकतो पूरी न्यूज, आपण पूर्ण न्यूज या ठिकाणी. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना भरघोस आश्वासनं दिली आहेत, त्यामुळे येत्या काही दिवसात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. यासाठी सरकारचा कृषी विभाग आणि नीती आयोग तयारीला लागला आहे. सरकार शेतकऱ्यांना काय देणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. दुष्काळ नापिकीशी लढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी येत्या काही दिवसात सुखवार्ता मिळवण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी येत्या काही दिवसात अच्छे दिन येण्याचे संकेत स्पष्ट या ठिकाणी सरकारने दिले आहेत. तसेच पाहू शकता, मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक घोषणा करण्याची शक्यता आहे. येत्या 24 फेब्रुवारीला भाजपचा राष्ट्रीय किसान मोर्चाचं उत्तर प्रदेशमधल्या गोरखपूरमध्ये अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये मोदी कोणती तरी मोठी घोषणा करणार असं भाजपातील सूत्रांनी सांगितले. सरकार शेतमालाच्या हमीभावात मोठी वाढ करण्याची शक्यता आहे किंवा शेतकऱ्याला लागवडीसाठी वार्षिक अनुदान जाहीर केलं जाण्याची चर्चा आहे. तसंच बिनव्याजी पीक कर्जाचाही घोषणा या ठिकाणी होऊ शकते. साठी केंद्राचा कृषी विभाग आणि नीती आयोग कामाला लागला आहे. पाहू शकता या ठिकाणी स्क्रीनवर पंतप्रधान मोदींनी देशातल्या शेतकऱ्यांना पिकाला पाणी मिळावे यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. सरकार सुखवार्ता देणार म्हटल्यावर शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. आता सरकार नेमकी काय घोषणा करणार आणि पदरात नेमकं काय पडणार याकडे लाखो शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, पाहूया 24 तारखेला कुठल्या प्रकारची घोषणा मोदी सरकार करू शकता. या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी मी रिपीट करणार आहोत. तर मोदी सरकारच्या सूत्रांनी सांगितलेल्यानुसार शेतमालाच्या हमीभावात मोठी वाढ करण्याची शक्यता आहे किंवा शेतमालाच्या लागवडीसाठी वार्षिक अनुदान जाहीर केलं जाऊ शकतो. तसेच बिनव्याजी पीक कर्ज सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या तीन मोठ्या घोषणा मोदी सरकार करू शकतं. तर वाट आहे आता, वाट बघायची आता आपल्याला फक्त 24 फेब्रुवारीची. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.